शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार तेवीसच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलोय. राज्यातील लाखो शेतकरी खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विमा नुकसान भरपाईपासून वंचित आहे आणि याच संदर्भात सविस्तर व स्पष्टपणे माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी DIPAK MALODE आणि तुम्ही पाहत आहात खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण असे अपडेट. मित्रांनो, या अगोदर खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा ज्या ज्या शेतकरी यांनी भरला होता अशा राज्यातील लाखो शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यामुळे पीक विमा कंपनीकडे शेतातील पिकाच्या नुकसान भरपाई मिळावी याकरता पीक विमा कंपन्यांकडे ऑनलाईन पद्धतीने ॲपच्या माध्यमातून नुकसान भरपाईच्या तक्रारी केल्या होत्या, ज्याला आपण क्लेम असे म्हणतो. आणि हा क्लेमचा केलेला विमा, परंतु अद्यापही हा विमा ज्या ज्या शेतकऱ्यांना मिळाला नाही अशा फक्त आणि फक्त पीक विमा नुकसानीच्या तक्रारी केलेल्या शेतकऱ्यांना त्यांचा पीक विमा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी असून पीक विम्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांना यातून मोठा दिलासा मिळणार आहे. राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून कापसाच्या पिकाचे क्लेम करण्यात आले होते आणि ते म्हणजे ऑक्टोबर दोन हजार तेवीस व नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या या महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे, परंतु क्लेम करूनही या शेतकऱ्यांना विमा मिळाला नव्हता आणि आता नुकत्याच मिळालेल्या अपडेटनुसार यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कापसाचा क्लेमचा पेंडिंग असलेला विमा समायोजन करून शेतकऱ्यांना पीक विमा वितरित करण्यात या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना देखील चोवीस मे दोन हजार चोवीसपासून विमा वितरणास सुरुवात करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर पीक विमा मिळाला असेल तर चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला जिल्हा, तालुका, गावनिहाय माहिती नक्कीच टाका, जेणेकरून इतर शेतकरी मित्रांना देखील पीक विमा वितरणाबाबत माहिती मिळते आणि आपल्याला देखील सांगता येते. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यातील लामणगाव येथील शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आहे. त्याचे बँक विवरण, बँक स्टेटमेंट आपण या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. मित्रांनो, या बँकेच्या स्टेटमेंट स्टेटमेंटवरून आपण लक्षात घेऊ शकता की या ठिकाणी जो काही विमा वितरित करण्यात आलेला आहे सतरा तारखेला, तर या ठिकाणी आधार क्रेडिट बाय अकाउंट असे लिहिलेले असते, जी विम्याची एंट्री असते तुमची डिपॉझिटची. त्यामुळे आता जो काही विमा शेतकऱ्यांचा जमा होत आहे हा डी बी टी प्रणालीच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित होत आहे. मित्रांनो, जालना जिल्ह्याचे जर आपण बघितलं तर क्लेमचा विमा या ठिकाणी वितरित झाला असून अजून देखील जालना जिल्ह्याचा पीक विमा वितरण सध्या सुरू आहे. तसेच पीक विम्याच्या प्रतीक्षेत सोलापूर, बीड हे दोन्ही जिल्हे अजूनही पीक विम्यापासून वंचित आहे. या ठिकाणी पीक विम्याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे. त्याचप्रमाणे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वितरण करण्यासाठी चाळीस हजार शेतकऱ्यांच्या क्लेम पास करण्यात आलेले आहे पीक विमा कंपनीच्या माध्यमातून आणि अहिल्यानगरच्या पीक विम्याचे वितरण साधारणपणे पुढील एक ते दोन आठवड्यात करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून आठ ते दहा दिवसाच्या आत पीक विमा शेतकऱ्यांना वितरित करावा अशा प्रकारच्या ठोस सूचना विमा कंपनीला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. आणि आता हा अमरावती जिल्ह्याचा पीक विमा लवकरच शेतकऱ्यांना मिळू शकतो अशा प्रकारची शक्यता वाटत आहे. तसेच नांदेड जिल्ह्याचे जर आपण बघितलं तर या ठिकाणी क्लेमचा व अधिसूचनेचा पीक विम्याच्या प्रतीक्षेत येथील शेतकरी आहेत. नांदेड जिल्ह्याच्या पीक विमा संदर्भात सध्या तरी काही स्पष्टता नाही, त्यामुळे येथील शेतकरी यांचा पीक विमा कधी मिळणार हा मोठा प्रश्न आहे. परंतु सध्या स्थितीला तरी कापसाचा पीक विमा वितरित करायला बऱ्याच जिल्ह्यात सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुरीच्या पीक विमा संदर्भात जर आपण बघितलं तर अनेक ठिकाणी तुरीच्या नुकसानीच्या तक्रारी विमा कंपनीकडे करण्यात आलेल्या आहेत, म्हणजेच क्लेम करण्यात आलेले आहेत. यामध्ये सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यात तूर पिकाचे मोठ्या प्रमाणात क्लेम करण्यात आलेले आहेत. परंतु हा तुरीचा विमा मंजुरीबाबत सध्या तरी कुठल्याही प्रकारची अपडेट नाही. मित्रांनो, यापूर्वीही आपण पीक विमा अपडेट देत असताना वेळोवेळी सांगितले आहे की वीस जून दोन हजार चोवीसच्या अगोदर पीक कापणीच्या अहवालाच्या कॅल्क्युलेशनप्रमाणे पीक विमा कंपनीला विमा वितरित करणे बंधनकारक आहे आणि म्हणून राज्यामध्ये वीस जूनपर्यंत पीक विमा वितरित होणे अपेक्षित आहे. मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये पूर्वी शेतकऱ्यांना पंचवीस टक्के प्रमाणामध्ये पीक विमा देण्यात आला होता आणि आता त्यांचा उर्वरित समायोजनाचा पीक विमा, कपाशी पिकाचा पीक विमा या ठिकाणी वितरित होत आहे. आणि अशा प्रकारे मे महिन्यात अखेर का होईना सर्व जिल्ह्याचा जवळपास पीक विमा वाटपास सुरुवात करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी विम्याच्या बाबतीत प्रत्येक शेतकऱ्याने एक स्पष्टपणे समजून घ्यायला पाहिजे आणि ते म्हणजे पीक विमा तक्रार किती महत्त्वाची असते. म्हणजेच आपल्या शेतात ज्यावेळेस नुकसान होतं तर फक्त पीक विमा भरून चालत नाही, तर तुमच्या शेतातील पिकाच्या नुकसानीची तक्रार तुम्ही रीतसर तक्रार तुम्ही पीक विमा कंपनीकडे करायला पाहिजे, जेणेकरून क्लेमचा विमा जर मंजूर झाला तर अशा पद्धतीने क्लेमचा विमा लवकर शेतकऱ्यांना मिळत असतो. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये जर आपण बघितलं तर बीड जिल्हा जवळपास प्रतीक्षेमध्येच आहे. दोन जूनच्या नंतर बीड जिल्ह्याचा पीक विमा मिळू शकतो अशा प्रकारची शक्यता वाटत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आता पीक विमाच्या संदर्भात कृषी विभाग असेल किंवा अंतिम कापणीचे अहवाल सरकारला ज्यावेळेस सादर होईल, या सर्वाबाबत जे काही उर्वरित पीक विम्याबाबत ज्या काही अपडेट येत अस येत राहील त्याबाबतचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्कीच प्रसारित होत राहील. शेतकरी मित्रांनो, उपयुक्त माहितीसह नेहमी आपण या ठिकाणी येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन योजनेसह, एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.